सरकारच्या लाल फितीत आणि राज्यकर्त्यांच्या श्रेयवादात पिळला जातोय शेती महामंडळातील कामगार वर्ग. शेती महामंडळाच्या कामगारांना कधी मिळणार हक्काची घरे? सरकारच्या लाल फितीत अडकली कामगारांची घरे. एकेकाळी वैभवात नांदणारे शेती महामंडळाचे शेतीमळे आणि सुखासमाधानाने राहणारे तेथील मजूर यांचा एक सुवर्णकाळ होता. पण शेती महामंडळे तोट्यात जात असल्याने शेती महामंडळ बंद करण्यात आले आणि हजारो शेतमजूर बेरोजगार झाले. त्यांच्या रोजगारावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली.
पेन तोडायचं, व लागण करायची, समजा हे असलं करायचं, खुरपायचं, पेन टाकायची.
किती पगार होता तर साधारणतः त्यावेळेस?
कशाचा पगार बाबा, पंधरा दिवसाला दिल तेवढं घ्यायचं, कशाचं काय.
आणि आता
आता बाबा मी तरण्याची म्हातारी झाली, काय करायचं. सासू होती.
तुमची सासू होती, नंतर तुम्ही आला का आम्हाला?
हम्म.
आता किती वर्ष झालं इथं राहताय ते?
आता काय बापू ध्यानात राहते.
बरं, आता घरांची काय अवस्था आहे?
हे काय पडकं जडकं वर काहीतरी टाकायचं, गळतंय, काय करायचं मग आता. आता काय नशिबात असेल ती हो होईल, काय करायचं आता. गावाकडं जाईल तर काय घरदार नाही का काय नाही, काय करायचं आहे. त्या ढगुमेगू जीवानी असं म्हणल्यासारखं काम आहे बाबा, काय करायचं.
तुमचं मूळ गाव कोणतं?
महा नांदायचं गाव कुठं आगळगाव आहे, माहेर लिंबूड आहे. आणि मग ते तर गेलं तर देवाला गेलं तर म्हणते ते पाहुणे आहे ती, पाहुणे आहे ती, तिथं बी हकलपट्टी, कुठं जातोच मातीत बसाय.
मागील तीन पिढ्यांपासून राहणारे शेतमजूर अजूनही घर मिळेल या आशेवर अशा जीर्ण झालेल्या घरात शेवटच्या घटका मोजत आहेत. शेती मंडळाकडे ज्या जमिनी होत्या त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या होत्या, त्या त्यांना परत देण्यात आल्या. ज्यावेळी या जमिनी खंडकरी शेतकऱ्यांना देण्यात आल्या त्यावेळी या शेतीमळ्यात काम करणाऱ्या मजुरांनाही राहण्यासाठी जागा देण्याची शिफारस झाली. मात्र ही फक्त शिफारसच बनून राहिली, त्यावर अद्यापपर्यंत अंमलबजावणी झाली नाही. आता हे शेतमजूर ज्या वसाहतीत राहतात त्या वसाहती मोडकळीस आल्या आहेत, वसाहती जीर्ण झाल्या आहेत, कधी पडतील याचा नेम नाही. तरीही हे शेतमजूर जीव मुठीत घेऊन राहत आहेत.
आम्ही इथं रा आलो होता, माझी आजी आजोबा इथे राहतात, त्यांच्यापासून आम्ही इथंच म्हणजे आमचं ही आहे.
आमच्या घरात खूप म्हणजे गैरसोय असल्यामुळे पाऊस पाऊस आल्याने, वाऱ्या पावसाने आम्हाला खूप आमचे द हे दु काय म्हणतात दुष्ग्रस्त आमचे हे होतात. त्यामुळे आम्हाला ना राहण्याची सोय आहे व्यवस्थित, ना आम्हाला इथं असं म्हणजे लाईटीची सोय, म्हणजे कोणतीच आम्हाला सगळी आम्हाला गैरसोय आहे. फक्त आम्हाला इथं वोटिंग करण्यासाठी जेव्हा वोटिंग असेल तेव्हा, काही असेल तेव्हा फक्त येतात, म्हणतात वोटिंग करा, आम्ही तुम्हाला हे काय करून देऊ, पण काहीच नाही. आम्हाला शौचालयाची गैरसोय आहे, पाण्याची गैरसोय, लाईटीची गैरसोय, राहण्याची पण राहण्याची सगळ्यात आम्हाला खूप गैरसोय आहे. ना आम्हाला नीट राहता येतं ना इथं, ना काहीच करता येत नाही. फक्त जेव्हा मत असेल, वोटिंग असेल तेव्हा येतात. आम्हाला म्हणजे खूप प्रकारे जेव्हा पाव पाऊस पडल्यानंतर आम्हाला इथं गवत पा गवत खूप वाढतं. आम्हाला इथं सापांची या इतर प्रकारची आम्हाला खूप भीती आहे. आता आम्ही बघतायच इथं की जेव्हा पाऊस पडेल, जेव्हा काय म्हणजे कोणतं काय कोणतं असू दे, हिवाळा असू दे, पावसाळा असू दे, या कोणताही असू दे काळ, तेव्हा आम्हाला सगळ्या प्रकारे गैरसोय आहे आणि आम्हाला इथे राहण्याची सोय पण नाही. सगळीकडे पत्र्याचे छिद्र पडले आहेत, त्यामुळे आम्ही रात्री कसं झोपतो आम्हाला माहीत आहे.
इथे राहण्याच्या या दयनीय अवस्थेबरोबर आरोग्याचीही समस्या गंभीर आहे. पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही, साफसफाईचे तर नावच नाही. संपूर्ण वसाहत ही गाजर गवताने वेढली आहे. ज्या ठिकाणी जनावरे सुद्धा राहू शकत नाहीत अशा अवस्थेत तेथील मजूर राहत आहेत.
तालुक्यामधील वालचंदनगर या ठिकाणी शेती महामंडळाची स्थापना झाल्यापासून या एरियामध्ये आठ सेक्शन आहेत. तर आठ सेक्शनमध्ये पूर्वीपासून कामगारांना राहण्याची, मजूर कामगारांसाठी आणि कर्मचारी त्याचा अधिकारी वर्ग ह्यांच्या राहण्यासाठी ह्या दोन व्यवस्था होत्या. आज त्या दोन्ही व्यवस्थांची पूर्णपणे मोकळीस आलेली आहेत. पण त्याच्याकडं वेळोवेळी त्याचे पाठपुरावा केलेला आहे, पण त्याच्या कॉलनीची अवस्था जर आता बघितली आपण जाऊन तर ती एकही तिथं भिंती नाहीत, पत्रे पडायला लागल्यात. आज अवस्था अशी झाली की वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा शेती महामंडळाची टोटल जमीन एकोणसत्तर हजार एकर, त्याच्यामध्ये शेती महामंडळाची त्रेचाळीस हजार एकर जमीन आता शिल्लक आहे, सव्वीस हजार एकर जमीन वाटप झालेली आहे. शेतकऱ्यांची खंडकऱ्यांची शेतकरी जमीन वाटप करत असताना त्या टायमिंगला महाराष्ट्र सरकारने दोन समित्या नेमल्या होत्या. पहिली समिती होती जोशीजी आयुक्त आणि दुसरी समिती होती रामराजे निंबाळकरांची, ते महसूल राज्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे. तर त्या टायमिंगला त्यांनी एक समितीमध्ये त्यांनी अहवाल दिला की राहतं घर दोन गुंठ जागा आणि परमनंट कामगारांना दोन हेक्टर आणि कॅज्युअली कामगारांना एक हेक्टर हे आम्ही देऊ. तर त्या टायमिंगला शेती महामंडळाला महाराष्ट्र सरकारने औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये असं लिहून दिलं की सदरच्या आम्ही शेतकऱ्यांचे वाटप करत आधी करू द्या आणि आम्ही नंतर ह्या मागण्या मान्य करू. मान्य करून असं प्रतिज्ञापत्र दिलं. त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार बाराला खंडकरी शेतकऱ्यांची जमीन वाटप केली, पण त्याच्याकडे आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं कुणीही लक्ष दिलेलं नाही.
त्याच्यानंतर वेळोवेळी या शेती महामंडळाच्या कामगारांच्या संघटनेच्या माध्यमातून लढा दिला, पण लढ्याला कुठेही आतापर्यंत यश आलेलं दिसून येत नाही. मग ह्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातंय का काय केलं जातंय हे काय लक्षात येण्यासारखं नाही. आज खऱ्या अर्थानं चार चार पिढ्यापासून लोक इथं राहतात. आज चौथी पिढी आहे. आज ह्यातली मुलं राहण्यासाठी घर नाही, पाण्याची व्यवस्था नाही, जमीन म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांचं नाही. त्याच्यामुळे शैक्षणिक स्थैर्य ह्यांचं हरवून गेलं, शिक्षणापासून वंचित राहिली, मूलभूत गरजांपासून वंचित राहिली. त्यामुळे येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या, आता ही चौथी पिढी ह्यांची, ती पण जवळजवळ पूर्णपणे निस्तानाभूत झालेली आहे. त्यामुळे आता येणारी लहान लहान मुलांची अवस्था इतकी वाईट आहे की आता बोलायचं का, मग आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जर त्या वर्षी पावसाळ्यात तसंच असतं, उन्हाळ्यात पिण्याला पाणी नसतं, पावसाळ्यामध्ये गवत उगवलेलं असतं, डेंग्यू मलेरिया. आता सध्या बेचाळीस ते बासष्ट ह्या रत्न कौलारू चाळीमध्ये बेचाळीस ते साठ बासष्टच्या दरम्यान कुटुंब, त्यातले एक एक सदस्य, दोन दोन सदस्य डेंग्यू मलेरिया यासारख्या गंभीर आजारानं त्रस्त आहेत.
प्रत्येक निवडणूक आली की राजकारणी येतात आणि घरांचे आश्वासन देतात. निवडणुका झाल्या की कोणी तिकडे फिरकतही नाहीत, पण त्यांचा लढा थांबला नाही. या लाल फितीतून यश मिळेल अशी अपेक्षा आहे.
आता येऊ द्या की मत मागायला, मग आम्ही काय ते बोलू की.
कोण येत आहे मत मागाय?
हा येत सगळी येते ती गोड बोलते, ती पाया पडते ती आमच्या, आणि परत शेवटाला आम्हाला लाटणे ढकलते ते. असं करायचं नाही. आम्ही इमानदारीनं राहिलो, आमची तीन पिढ्या गेल्या इथं, आम्ही कधी आम्ही असे केलं नाही. पण तुम्ही आमचं काय तर जरा वाटून या गरीबाचं. आता आम्ही कुठं जायचं? सासू सासरे गेली मरून, आज पंजोबा गेली मरून, आमचं कोण नीटनेटकं करायचं? आ आमचं काय ते तुम्ही सगळ्यांनी आमचं हे करा, कुंडे वाटून घ्या, आमच्या लेकरा बाळाला सोयी करा चांगली. हेच आमचं म्हणणं आहे, आम्हाला काय दुसरं मागायचं नाही.
कामगारांचा मुलगा. आज जे अ, क- रत्नपुरी कौलारीत माझ्या चौथी पिढी चालू आहे आणि त्याच घरात चालू आहे. आज ह्या लोकांचा आमच्या इतका मोठा घनप्रश्न आहे, उद्या माळीण झाल्याशिवाय ही राहणार नाही. आज प्रत्येक जण येऊन नुसतं आम्हाला आश्वासन देऊन गेलेलं आहे की ते आपण तुमचं काम करू. आ- महत्वाचं आमचं दोन गुंठ्याचं काम तुम्ही आजपर्यंत जर केलं नसेल तर तुम्हाला आम्हाला घेऊन काय करायचंय? ह्या संदर्भात सर्वांनी आमची दखल घ्यावी आणि पहिल्यांदा आमचा कामगारांचा प्रश्न हा मार्गी लावावा. आज पहिल्यांदा तुम्ही शेती महामंडळांनी काय केलं, सरकारने खंड करायच्या जमिनीत खंडकऱ्यांना दिलं, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण त्याबरोबर आमचं पहिल्यांदा आमचं काम मार्गी लावायचा हा प्रश्न होता, पण ते तुम्ही आ- लावलं गेलेलं नाही. त्यांनी पहिल्यांदा कामगारांचा न लावता खंडकऱ्यांचा लावला गेला. उद्या ही माळीण झाल्याशिवाय राहणार नाही.
मी शेती महामंडळ कामगारांचा मुलगा आहे. आज पस्तीस वर्ष झालं शेती महामंडळ बरखास्त होऊन आज इथल्या जी खंडकऱ्यांना जमिनी दिलेली आहे ती जमिनी त्यांना देणं त्यांचं कामच होतं, त्यांचा प्रश्न मार्गी लागला. त्याचबरोबर शेती महामंडळाच्या कामगारांना राहती घरं ही अशी देतू बोलली होती, त्याच्यावर एक पंचवीस वर्षाच्या पाठीमागं आम्हाला काय अशी आश्वासनं मिळली आणि हेतून दहा वर्ष झालं, दोन निवडणुका झाल्या, त्या आशेवर आम्ही त्यांच्या ठामपणे होतो, तरी बी आम्हाला आज राहती घरं मिळाली नाही. ती ही अत्यंत दुर्दैवी आहे की आम्ही असल्या राहत्या तुटक्या फुटक्या घरात राहतोय, ही आम्हाला आजपर्यंत या लोकांनी न्याय दिला नाही.
या शेतमळ्यातील मजुरांना हक्काचे घर मिळावे यासाठी मजूर न्यायालयीन लढा लढत आहेत. प्रत्येक निवडणूक आली की राजकारणी येतात आणि घरांचे आश्वासन देतात. निवडणुका झाल्या की कोणी तिकडे फिरकतही नाहीत, पण त्यांचा लढा थांबला नाही. या लालफितीतून यश मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही, तसं पाहिलं तर ज्यावेळेस मी मंत्रिमंडळामध्ये होतो आणि रामराजे निंबाळकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती कॅबिनेटने, त्या कमिटीचा सदस्य म्हणून मी पण काम केलं होतं. आणि त्यावेळेस महत्त्वाचे जे पाच निर्णय त्या कमिटीचे कॅबिनेटमध्ये झाले होते. पहिला निर्णय होता सिलिंग मर्यादेपर्यंत खंडकऱ्यांना शेतकऱ्यांना जमिनी परत एक रुपया नाममात्र किमतीत द्यायचे, त्या दिल्या गेल्या. पाण्याच्या हक्कासहित जमिनी द्यायच्या होत्या, त्याच्यामध्ये त्रुटी राहून गेलेल्या आहेत. आणि जे शेती महामंडळामध्ये जो काम करणारा वर्षानुवर्ष जो कर्मचारी वर्ग आहे, त्या कर्मचारी वर्गाला दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठ्यापर्यंत त्यांना जागा राहण्यासाठी कायमस्वरूपी शेती महामंडळाची जागा देण्यात यावी अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. दुर्दैवानं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत जे कोणी इथं पदावर होते त्यांच्याकडून ते प्रश्न सुटला गेलेला नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पण प्रश्न सुटले गेलेले नाहीत. मी मागच्या एक दहा बारा दिवसापूर्वी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मी स्वतः भेटलो, पत्र दिलं. ते उपोषणाला बसले होते सगळे कामगार, त्यांना भेटलो होतो. अंकिता पण जाऊन त्यांना भेटली होती. आणि आता विखे पाटील साहेबांनी हा प्रश्न सोडवण्याचा मला शब्द दिलेला आहे. माझी एकच मागणी राज्य सरकारला की जेवढे खंडकर खंडकरी त्या शेती महामंडळामध्ये कर्मचारी आहेत तेवढ्यांना आपण त्याचं मस्टर आपल्याकडे आहे, तेवढ्यांना राहत्या घरासाठी उपलब्ध जागा ही शेती महामंडळाची त्वरिनं द्यावी. आणि ह्याची एक बैठक पुण्याच्या महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या कार्यालयामध्ये घेऊन हा निर्णय त्वरित अंमलात आणावा अशा प्रकारचा माझा प्रयत्न आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांना जमीन देण्यामध्ये मी तरी कुठं कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो.
प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.